उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत बेकायदेशीररित्या साठवून ठेवलेला मोठ्या प्रमाणातील बायोडिझेल साठा जप्त करण्यात उमदी पोलिसांना यश आलं आहे. या कारवाईत सुमारे 19,100 लिटर बायोडिझेलसह एकूण 21,47,310 रुपये किमतीचा मुद्देमाल आणि रोख रक्कम हस्तगत करण्यात आली असून तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई 1 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी उमदी ते विजयपूर रस्त्याच्या पूर्व बाजूस बोरगी गावाजवळील पत्र्याच्या शेडमध्ये करण्यात आली. या प्रकरणी उमदी पोलीस ठाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फिर्याद पोलीस हेड कॉन्स्टेबल आगतराव मासाळ यांनी दिली आहे. आरोपी म्हणून मल्लक्कांना रेवप्पा कुंभार, रवी लोणी आणि संगाप्पा होर्तीकर यांची नावे नमूद आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी केलेल्या छाप्यात विविध क्षमतेच्या प्लास्टिक आणि लोखंडी टाक्यांमध्ये साठवलेले बायोडिझेल, डिझेल मोजण्यासाठीची इलेक्ट्रिक मशीन, मोटारी, बॅटरी, इन्व्हर्टर, पाईप, बॅरेल, मोजमापाची साधने, हिशोबाची वही, कॅल्क्युलेटर, मोबाईल हँडसेट तसेच 35,510 रुपये रोख रक्कम असा मोठा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये 12,000 लिटर क्षमतेची लोखंडी टाकीही आढळून आली. तपासात असे निष्पन्न झाले की आरोपींनी बिगर परवाना शासनाची फसवणूक करण्याच्या उद्देशाने मानवी जीवितास धोका निर्माण होईल अशा पद्धतीत बायोडिझेलचा अवैध साठा ठेवून विक्री करण्याची तयारी केली होती. आवश्यक परवानगी आणि नियमांचे उल्लंघन करून हा व्यवसाय सुरू असल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. सदर गुन्हा 2 जानेवारी 2026 रोजी पहाटे 1:30 वाजता दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक साळवे करीत आहेत. कारवाईत पोलीस हेड कॉन्स्टेबल कांबळे यांनी सहभाग घेतला. अवैध इंधन साठवण आणि विक्रीमुळे सार्वजनिक सुरक्षेला धोका निर्माण होऊ शकतो, त्यामुळे अशा प्रकारांविरोधात कठोर कारवाई केली जाईल असा इशारा पोलिसांनी दिलेला आहे.